मयुरी जगताप आणि वैष्णवी हगवणे या दोन्ही सुनांच्या केसेस हगवणे परिवाराच्या विरोधात चालू आहेत. काल मी संध्याकाळी आम्ही माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या समवेत कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळेलाही काही नवीन मुद्दे समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एका उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीकडून लग्नाच्या वेळेला रुखवत विकत घेण्याची सक्ती हगवणे कुटुंबाने केली होती आणि त्यासाठी मुलीच्या घरच्यांनी रुखवत बनवण्याऐवजी 1.5 लाख रुपये देऊन या पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीकडून रुखवत विकत घ्यावं लागलं, अशी त्यांनी एक तक्रार केलेली आहे. ती मी रात्री सन्माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्याशी तपशीलवार बोललेली आहे. त्याचबरोबर मयुरी जगताप या त्यांच्या दुसऱ्या सुनेशी माझं तपशीलवार जे बोलणं झालं त्यातलेही मुद्दे मी पोलीस आयुक्तांच्या नजरेस आणलेले आहेत. या दोन्ही कुटुंबांमधलं, दोन्ही केसेसमधलं छळ करण्याची पद्धती जर का पाहिली तर त्याच्यामध्ये त्यातली क्रूरता आणि कायदा धाब्यावर बसण्याची प्रवृत्ती दिसून येते. या पार्श्वभूमीवरती जे चार्जशीट मयुरी जगतापच्या केसमध्ये प्रलंबित आहे ते लवकरात लवकर व्हावं ही अपेक्षा मी व्यक्त केल्यावर ते चार्जशीट अंतिम टप्प्यामध्ये आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून हा गुन्हा जो आहे मयुरी जगतापचा, तिने जी तक्रार केली होती 354ची, ती पौड पोलीस स्टेशनकडून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात वर्ग करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर कसपटे कुटुंबाला विजय कावेडिया, ॲडव्होकेट राजेश कावेडिया आणि ॲडव्होकेट उज्ज्वला पवार ही दोन नावं पोलिसांच्याकडून पुढल्या प्रक्रियेमध्ये आहेत. परंतु मयुरी जगतापची केस लवकरच उभी राहील तर त्या केसमध्ये सुद्धा सरकारी वकिलांची आवश्यकता भासणार आहे आणि म्हणून विशेष सरकारी वकील नेमावेत या संदर्भात सुद्धा माझं पिंपरी चिंचवडच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. कुठल्याही उच्चपदस्थाला संरक्षण मिळणार नाही. केवळ त्यांनी हस्तक्षेप केलाच नव्हे तर साक्षी पुराव्यात सुद्धा काही वेगळ्या पद्धतीने हस्तक्षेप केला असेल तर त्याची देखील गंभीर दखल घेतली जाईल हे शासनाने त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. या संदर्भामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीस आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे दोन्ही बाजूने आलेली जी माहिती आहे ती मी सोपवणार आहेच. पण त्याचबरोबर राज्य महिला आयोगाच्या संदर्भात जो मोठा वादंग सुरू आहे त्या संदर्भात देखील मला स्पष्ट करणं आवश्यक वाटतं की एखाद्या यंत्रणेची कार्यपद्धती अधिक चांगली व्हावी हा हेतू असेल तर त्याच्यामध्ये त्याला राजकीय हेतू असं म्हणता येणार नाही. निदान माझा कुठलाही राजकीय हेतू नाही. राज्य महिला आयोगाचं काम करत असताना सामाजिक संस्थांना विश्वासात घेण्याच्या बरोबर विविध कायद्यांच्यामध्ये काय बदल करायला पाहिजेत, त्याचबरोबर दोषसिद्धीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढावं या दृष्टिकोनातून आपण काय प्रयत्न करू शकतो. ज्या महिलांना न्याय मिळाला आहे, कोर्टामध्ये न्याय मिळाला आहे, पण त्यांचं पुनर्वसन बाकी आहे, त्या पुनर्वसनाचं कामसुद्धा राज्य महिला आयोगाने करणं अपेक्षित आहे. जर का राज्य महिला आयोगाकडे तेवढी यंत्रणा पुरेशी नसेल तर त्यांना अधिक निधी देणं, अधिक कर्मचारी देणं, अधिक मोठ्या प्रमाणात त्यांना व्यापकता मिळवून देणं आणि त्यांचे सदस्य नेमणं ही त्याच्यावरची उत्तरं आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या महिला अत्याचाराच्या प्रश्नाचं भांडवल करण्यापेक्षा समाजामध्ये अशी शिक्षा करणाऱ्यांना न्याय मिळावा असं नव्हे तर फक्त त्या महिलेच्याबद्दल परत कुणाला त्रास द्यायची हिंमत होणार नाही अशा पद्धतीने भूमिका घेतली पाहिजे. नुकतीच नाशिकमध्ये सुद्धा एका नवविवाहित महिलेची, उच्च शिक्षित महिलेचा आत्महत्या झाल्याची घटना एक माडीवाले या कुटुंबात झाली होती. आता अजून एक घटना समोर आलेली आहे. त्याचबरोबर राजगुरुनगरमध्ये एका 10 वर्षाच्या मुलीवरती तिच्यावरती लैंगिक अत्याचाराची घटनासुद्धा समोर आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हाला जिथे जिथे शक्य होईल त्याचा आम्ही त्या पाठपुरावा करणार आहोत. परंतु काल नव्या मुंबईतली सुद्धा घटना समोर आलेली आहे की एका नवविवाहित स्त्रीच्या आत्महत्येमध्ये परत कोर्टामध्ये केस उभी राहणार आहे, परंतु पतीला आणि त्या घरच्या लोकांना फरार होईपर्यंत वेळ मिळालेला आहे. तर हे जिथे जिथे घडतं आहे दुर्दैवाने की महिलांच्या आत्महत्या होत आहेत, तिथे त्यातले आरोपाशी संबंधित असलेल्या लोकांना फरार होण्यासाठी वेळ मिळता कामा नये, हा पूर्ण महाराष्ट्राच्या साठीचा आवश्यक अशी सूचना आणि मी निर्देश या ठिकाणी देते.